गाड्या ओ बघितलं का?
ओय, ओय,
<laughs> असे हिरे असतात ते.
रिक्षावाले.
बघतो रिक्षावाला असे येऊन धडकतात ना, त्याच्यामुळे इन्शुरन्स काढ लागतो भाऊ. <laughs> इन्शुरन्स वाला बरोबर तीन वाजता येणार आहे म्हणाला मला. त्याला कॉल करायला लागेल मला पहिला आता, नाहीतर धडकली गाडी चांगली आणि क्लेमच नाही आला मग लागते खिशातून भराय आपल्याला पैसे परत. मग लास्ट टाइम आम्ही काहीतरी वीस एक हजार भरला असेल मला वाटते, वीस अठरा हजार. आता लय प्रीमियम दिले मोठं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण वाजले अडीच, दुपारच्या अडीच वाजले. आता उठलोय मी. रात्री जरा लेट झोपलो होतं, त्यामुळं आज लेट झालो, लेट लवकर उठले. चहा घेऊ आणि गावात जायचे मला आज इमिजिएटली लवकर. दोन तीन दिवसानंतर ना चांगलं मनसोक्त झोपला असेल निवांत. आता बरं वाटतं खरं मला. गावात जाऊ, रितेश येतोय, रितेशला घेऊन जाऊ. इन्शुरन्सवाला बरोबर तीन वाजता येणार आहे म्हणाला मला. त्याला कॉल करायला लागेल मला पहिला आता. या रितेश दादा खाली होते काय तुम्ही गोट्यावर?
एसी वाढवा.
ऑलिम्पिकच्या गेम मध्ये होते काय खेळाय?
हा, ऑलिम्पिक
<laughs> मी आता उठलोय अडीच वाजता, दोन वाजता.
प्रॅक्टिस झाली ऑलिम्पिक.
<laughs> कोण होतं खाली?
मी, चम्या, सार्थक, मयूर दादा, पिट्टू काका.
हा पण टोकाचा काय फायदा आहे खेळून?
प्रेक्षक नको का ऑलिम्पिक मध्ये?
<laughs> एवढं खरं आहे, प्रेक्षक आहे तो निसता. आपल्या गावात जायचं फक्त. अरे आज चांगलं ऊन बिन पडल्या.
हम्म.
कॅश आहे का नाही काय माहित, काल कॅश नव्हती यांच्याकडे, आज तरी पाहिजे ना बा.
Two thousand years later.
साडेचार वाजल्यात. इन्शुरन्सवाला म्हणला की ना त्याने मला डायरेक्ट कोटेशन पाठवले. तो म्हणला एवढं एवढं होतील, पण त्यांचा प्रीमियम जास्त आहे राव झिरो डेप्टचा. मग मी एकाहून एकाला बघितलंय फोन करून, कम्पेअर करून बघू दोघांपैकी कोण स्वस्त येतोय, त्याच्याकडे आपण काढून घेऊ. काही चौदा ऑगस्टच्या पुढं जर थोडं गेलं तरी काही प्रॉब्लेम नसतो याला. त्याचा प्रीमियम जास्त होतो राव. लास्ट टाइम आम्ही काहीतरी वीस एक हजार भरला असेल मला वाटते, वीस अठरा हजार. आता लय प्रीमियम दिले मोठं. मग दोन तीन जणांना पाहून घेतो आणि ज्याच्याकडे स्वस्त आहे त्याला देऊन टाकतो. आता जवळपास सहा वाजलेत आणि माझ्या मोबाईलची ना चार्जिंग संपली होती. घरी आलो, चार्ज करायला मोबाईल. आणि आपला जो तिथं नदीपाशी आपण ड्रोन फ्लाय केलता ना, तर ड्रोन फ्लायची आपण एडिटिंग करत होतो. त्याचं मी कॉन्ट्रास्ट वगैरे मी चेक करत होतो. आत्ता जवळपास एक दीड तास लागला मला त्या ड्रोनचं कलर एडिटिंग करायला. आणि इन्शुरन्स पॉलिसीमध्ये ना मला क्रेड ॲपमध्ये दाखवतोय राव गो डिजिटचा इन्शुरन्स वीस हजार पाचशे आणि हे सांगतात आता सव्वीस हजार. जे तिथं पण डॅमेज कवर होते ते इथं पण होतं ते. आता जरा थोडं कन्फ्यूज आहे मी, पण ऑनलाईन काढायचा का ह्यांच्याकडून काढून घ्यायचा बजाजचा. वैभवला फोन केला होता, वैभव नाही उचलला नाही. वैभव दुकानात जाऊन त्याला चेक करू आपण तिथं. जर का आपल्याला दोन्हीमध्ये फरक पाच सहा हजार रुपये डिफरन्स आहे, आपले पैसे वाचायचं असेल तर आपण तिथं ऑनलाईन पे करू ना. मग थोडं थोडं कन्फ्यूज. अजून एकाला मी फोन केला होता, त्याला पण म्हणलं की मला पाठवून इन्शुरन्स किती होईल वगैरे. झिरो डेप्ट काढायचं आपल्याला, बघू. ते I D B मला कळत नव्हतं, ते I D B कळलं आता मी यूट्यूबवर सर्च केलं सगळं आणि त्यांनी पण सांगितलं मला I D म्हणजे प्राईस वगैरे गाडीची वगैरे बऱ्याच गोष्टी. या जे डॅमेज भेटते ते इथं पण भेटत ते, एवढं काही नाही राव. फक्त चेक करू पहिलं आणि मग पे करू. सहा वाजल्यात. ड्रोनचं ड्रोन इथंच ठेवू, गाडी गाडी ठेवू, कधी पण आपल्या कामाला लागेल. कारण उद्या त्याचा प्लॅन आहे जरा बाहेर, जरा याला सोबतच घेऊ. कुठे गेला होता? तुला फोन केला मी तेव्हा.
अरे वॉशरूमला गेलतो.
काय गडबड आहे? अरे मी इन्शुरन्स बघायचं तुम्हाला, क्रेडो दाखवलेलं की इन्शुरन्स नाही का, गो डिजिट इन्शुरन्स ते बघत होतो मी. त्याचा प्रीमियम सव्वीस हजार होता आणि बजाजचा प्रीमियम आहे ना इन्शुरन्सचा सव्वीस हजार गाडीचा रे, ते बघत होतो.
कसला इन्शुरन्स? कसला इन्शुरन्स? अच्छा अच्छा. हां.
पण मला एक जण म्हणला आता हा, मी एकाला आता सांगितलं, विच- विचारलं तर म्हणलं बजाजच काढ, परत प्रॉब्लेम होईल नाही तर क्लेमला, नाही तर धडकली गाडी चांगली आणि क्लेमच नाही आला, मग लागतील खिशातून भराय आपल्याला पैसे परत मग.
ते तर आहे.
त्याच्यामुळे मग तेच काढू मरती बजाजचा.
मागच्या वेळेला एक अनुभव पण आहे.
हा, अनुभव पण आहे ना, बजाजचं पण काढून टाकू मरदाय राव.
अनुभव पण आहे.
सव्वीस हजार सांगते काहीतरी. ते ऑनलाईन आहे का?
काय
ऑनलाईन पेमेंट पैसे आहेत बघ, कॅश देतो मी.
किती?
आमच्याकडे नेमकी कॅश नाहीये. आपण इथं एच डी एफ सीचं आहे ना कॅश आहे, कॅश डिपॉझिट करायचं मशीन आहे, ते चाललंय वैभवला घेऊन, त्याला माहिती आहे, मला माहितीच नाही. कुठं लय लांब नाही ना?
तळण चौकात.
बस नाही इथं ते चालल्यात गाड्या. ओ बघितलं का?
ओय, ओय, ओय,
<laughs> असे हिरे असतात ते.
रिक्षावाले.
बघतो रिक्षावाला असे येऊन धडकतात ना, त्याच्यामुळे इन्शुरन्स काढ लागतो भाऊ.
<laughs> बरोबर आहे.
<laughs> आता इथं हेड ही शिफ्टची हेडलाईट पन्नास हजार रुपयाला आहे.
<laughs>
आयला कोणच्या अँगलनी जी पन्नास हजार रुपयाला हेडलाईट? हा काय राव, उद्या एक्सपायरी दाखवू दे रे चौदा ऑगस्टला.
अच्छा अच्छा.
पाच वर्ष पूर्ण होतील उद्या यायला आपल्या तुमला.
अरे वा. <laughs>
वाटतंय का पाच वर्ष पूर्ण होतील?
वाटत तर नाही तसं.
मग घ्यायची घेतो मग.
तरी आणि एवढी पळाली.
<laughs> तरी लय पळालेली ती.
पार राजस्थान ताणली.
अं, राजस्थानला किती फिरलो असं राव. मध्ये आठवतं तुला किस्सा आला, आपली गाडी पण पडली होती, मला वाटलं शाफ्ट तुटला डायरेक्ट राव तो.
हा हा. लांब आम्ही चालत चालत गेलो त्यावेळेला समजलं, अरे खालचं ते प्लास्टिकचं घासलं.
तेव्हा एवढं कळत नाही रे युट्यूबवर व्हिडिओ कशी बनवायचे, लय कॉमेडी झाली सीधा आपल्या संग.
हा हा, तेच ना.
हा आईला आता आठवतंय मला सगळं ते.
स्टार्टिंगच होती ना.
स्टार्टिंग होती आपली, आमच्यामध्ये एवढी ट्रॅजेडी झालेली ना, आणि आपण एका एका- अर एकदा तर खरं मरायला लागलो होतो आम्ही, मेलो असतो राव, बाल बाल वाचलो जावा.
त्यावेळेचा तो तर किस्सा बेकार होता. तिघ पण. तेच तेच.
मला लय खाज येत जायची आणि मी यायला पण यायला पण लवकर आलो वाटत आहे का तुम्ही?
<laughs> गाडी खाल. हा हा.
चालत रात्रीच्या दहा बारा वाजता.
आम्ही तीन वाजता शोधत बसलो याला. कुठं दिंडी थांबली होती मला वाटतंय त्या ह्याच्या तिथं. कुठं होती बरं एवढं आठवत नाही, पण त्या तिथं थांबली होती.
काय सांगता यायचं नाही राव गावाचं नाव.
आम्ही सगळ्या तंबूंच्या बाहेर फोन लावत बसलोय, कुठं आवाज येतोय का आवाज येतोय का बघत बघत फिरतोय आम्ही.
बाई मीच गारटलो तर ते मला त्यांचं जेवण पण खाऊस वाटलं नव्हतं एवढं, मा पाय पण उचलत नव्हतो.
<laughs> शेवटी आला उठून चालत चालत चालत.
आलो नशीब काय आलं माहिती का, माझ्या रेन कवर होता आणि रेन कवर मी असं झोपलेलो आणि मोबाईल खाली टच चालता, व्हायब्रेट झाला नंतर असं झोपलं का व्हायब्रेट झाला, मग मी फोन उचलला होता.
<laughs> हा, हा,
या गाडी संघ आहे ना पाच वर्ष लय हिंडलो आम्ही, लय फिरलोय राव, एवढं फिरलोय ना. पहिले व्हिडिओ बनवायच्या एवढं समजत नव्हती कोणता शॉट घ्यायचा, काय घ्यायचा काय नाही. आत्ता कळायला लागलं किती घ्यायला पाहत राव.
हा.
स्टार्ट आता गेलो आम्ही.
नितीनचा बिअर ग्रिल झालता.
<laughs> मॅन वर्सेस वाईल्ड झालतो का डायरेक्ट, बाल बाल वाचलो तेव्हा.
<laughs> वाईट, हा, तेच. अं,
अला कॅनबे चौकात इथं डिपॉझिटर रे, माहितीच नव्हतं मला. मी पहिल्यांदा बघितलंय, त्यामुळं कळलं मला डिपॉझिटर इथं. नाही तर माझी अडचण झाली असती. चल कॅश डिपॉझिट करू आणि हा
थांबा, अजून अजून कन्फर्म नाही. आतमध्ये गेल्यावर समजेल डिपॉझिट आहे का नाही.
अर तुला माहित नाही का?
असणार आहे डिपॉझिट, म्हणजे नव्वद टक्के मला गॅरंटी आहे.
वा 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 वा,
दहा टक्क्यावर काय होईल माहिती देखा.
कौवा बिर्याणी खायला घालू का? <laughs> वर बघ, इथं कॅश डिपॉझिट नाही, फक्त एटीएम आहे. अरे झाला प्रॉब्लेम आता. अजून कुठे माहिती आहे का? चिखलीत माहिती आहे तुला कुठे आहे नक्की माहिती आहे?
लोकेशन माहिती आहे, पण परत तेच आहे, डिपॉझिट आहे का नाही ते माहिती नाही.
हा वा वा वा,
होतं कधी कधी.
God, please, no! No!
चिखलीत असेल ना?
नाही
कॅश डिपॉझिट आहे का? कॅश डिपॉझिट करतात का? हा वा, तुला मी आईस्क्रीम चारतो.
नको रे बाबा, काय वाट लावतो वाट लावतो का माझी आता लागली अर्धी.
आईस्क्रीम नाही खायची का? चल कॉफी घेऊन कुठतरी
तसं काहीतरी.
कॉफी घेऊ आपल्या इथं. आता करता येईल उद्याच, उद्या डायरेक्ट आपण आर टी जी एस करू डायरेक्ट अकाउंटला, नाही ट्रान्सफर करू आणि उद्याच पे करता येईल इन्शुरन्स. दिवसातून आपल्या अड्ड्यावालो कॉफी प्यायला इथं कॅनबी चौकात.
इंद्रायणी, इंद्रायणी.
हा <laughs> यांच्या खरंच लक्षात राहत नाही बरं, लय जण कॉफी पिऊन जातात, पळून निघून जातात डायरेक्ट. ही मोबाईल बघत बसतात, हे मोबाईल बघते, त्यांचे पैसे जर उडून जातात.
तो आपला फायटर नाही वाटत आता, तो आठवतोय का?
तो भैया तो तर गाव गायब झाला रे, त्याला गायब केला यांनी. आज कॅनबी चौकात लय दिवसातून आलो मी, लय दिवसातून.
हम्म
ते मटका कॉफी <laughs>
पक्का कॉपी.
चेस कर चल. येऊ. आमिरला करता ना फोन.
तर.